आधी आपण बघूयात kidney stone म्हणजे नक्की काय आणि तो होतो कसा. आपली युरिनरी सिस्टीम असते, त्यामध्ये वेगवेगळे पार्ट असतात. त्यामध्ये किडनीपासून पुढे निघणाऱ्या दोन नलिका असतात ज्याला आपण युरेटर्स म्हणतो. त्या पुढे आपल्या ब्लॅडरला अटॅच होतात, जिथे आपलं युरिन सगळं साठवलं जातं आणि तिथून पुढे मग ते बाहेर पाठवलं जातं युरेथ्रा मार्गे. याच्यामध्ये यापैकी कुठल्याही भागामध्ये जेव्हा स्टोन असतो तेव्हा त्याला आपण जनरली मुतखडा किंवा kidney stone असं म्हणतो. kidney stone होण्याची प्रमुख कारणे जी आहेत त्यातलं सगळ्यात महत्त्वाचं कारण आहे पाणी कमी पिणे. पाणी कमी पिल्यामुळे जे वेस्ट मटेरियल तयार होतं ते किडनीमधून बाहेर टाकायला अवघड जातं आणि ते बऱ्यापैकी किडनीमध्येच हळूहळू साठत जातात त्याचे कण आणि मग त्याचा स्टोन तयार होतो. त्यासोबतच दुसरं महत्त्वाचं कारण आहे की युरिनला आली तरी न जाणे, लघवी होल्ड करून ठेवणं, तर त्यामुळे kidney stone तयार होतात. लघवी होल्ड केल्यामुळे ती बऱ्याचशा किडनीमध्ये जमा होऊन त्यातले मग जे कण असतात ते एकमेकांवर अटॅच व्हायला सुरुवात होते आणि त्याचा स्टोन तयार होतो. त्यासोबतच काही अन्नपदार्थ आहेत, जसे सोडियमचा डाएट जास्त असेल, फॅटी फूड जास्त खाल्लं गेलं तर त्यामुळे kidney stone जास्त प्रमाणात बनले जातात. त्यासोबतच मांसाहार जास्त असेल, चरबीयुक्त आहार जास्त असेल तर त्यामुळे kidney stone व्हायची शक्यता जास्त असते. त्याचबरोबर काही आजार असतात जसं डायबिटीस आहे, गाऊट आहे, तर अशा केसेसमध्ये kidney stone व्हायची शक्यता जास्त असते. त्याचबरोबर ज्यांची फॅमिली हिस्ट्री आहे म्हणजे जेनेटिक आहे, घरामध्ये जर इतर कोणाला kidney stone असेल तर अनुवंशिकतेनुसार आपल्याला होऊ शकतो. तर अशा सगळ्या कारणामुळे kidney stone जनरली जास्त आपल्याला बघायला मिळतो.